नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, ZP भरतीची आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायचे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, ZP भरतीची सर्वात मोठी अपडेट काय आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, रखडलेल्या भरतींसाठी आचारसंहितेचा बागुलबुवा. तर बघा, संपूर्ण माहिती काय, प्रशासकीय उदासीनता हेच या ठिकाणी मुख्य कारण आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, जर आपण पाहिलं तर बघा, प्रशासकीय उदासीनता हेच मुख्य कारण आहे. MPSC असेल, सामान्य प्रशासन विभागाची त्या ठिकाणी दिरंगी आपल्याला पाहायला मिळते. बघा, संपूर्ण माहिती काय, जर आपण पाहिले तर रखडलेल्या भरती प्रक्रिया या ठिकाणी आहेत, परंतु प्रशासकीय उदासीनता असल्यामुळेच या ठिकाणी नवीन ज्या काही जाहिराती आहेत त्या MPSCच्या येत नाही किंवा मग पुढची जी काही प्रक्रिया असेल सरळ सेवेच्या भरती प्रक्रियेत, मग त्यामध्ये आरोग्य विभाग असेल, त्यासोबतच जिल्हा परिषद आहेत, अशा जे काही वेगवेगळ्या परीक्षा आहेत तर त्या परीक्षा रखडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा, संपूर्ण माहिती काय, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर रखडलेल्या भरतीमध्ये संयुक्त गट ब व गट क पूर्वपरीक्षा 2024 अजूनही जाहिरात नाही. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 पुढे ढकललेली आहे, त्याच्या अजून तारखा जाहीर झालेल्या नाहीत. समाज कल्याण गट ब 2 परीक्षा अनिश्चित आहे. लिपिक संवर्गाची परीक्षा निकाल रखडलेला आहे. आरोग्य विभाग जिल्हा परिषदेची भरती रखडलेली आहे. अजूनही जर आपण पाहिलं तर आरोग्य विभागाची निवड यादी जी आहे ती त्या ठिकाणी लागलेली आहे, परंतु निवड यादीमध्ये भरपूर विद्यार्थी असे आहेत की त्यांनी त्या ठिकाणी जॉईनिंगच केलेली नाही आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी जॉईनिंग न केल्यामुळे त्या जागा रिक्त आहेत. आता त्या ठिकाणी त्या जागा रिक्त झाल्यानंतर वेटिंगवरील उमेदवार त्या ठिकाणी बोलवले जातील, परंतु वेटिंग लिस्ट अजून त्या ठिकाणी जाहीर होत नाही आहे. वेटिंग लिस्ट जाहीर झाल्याशिवाय त्या उमेदवारांना नियुक्ती दिल्या जाणार नाहीत. नियुक्तीचं ठीक आहे, नियुक्ती देता येणार नाही आचारसंहिता असल्यामुळे, परंतु त्यांचे जे काही कागदपत्रे पडताळणी, जे काही समुपदेशन प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी केली जात नाही आहे. ZPच्या संदर्भात जर आपण पाहिले तर बघा, आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका आहे, नंतर ग्रामसेवक आहे, फवारणी कर्मचारी आहेत, या पदांचे त्या ठिकाणी वेळापत्रक आलेलं नाही आहे, त्या परीक्षा त्या ठिकाणी होत नाही आहे. तर ही मोठी दिरंगाई आपल्याला पाहायला मिळते. तर हेच मुख्य कारण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर यंदा निवडणुकांचे वर्ष देखील आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, लोकसभेनंतर अवघ्या 6 महिन्यातच विधानसभेची निवडणूक अपेक्षित आहे. त्यात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होतील. पर्यायाने आचारसंहितेचा भरती प्रक्रियेवर परिणाम होईल असे मत स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे कार्याध्यक्ष महेश घरबुडे यांनी व्यक्त केले. ते म्हणाले, आचारसंहितेत नवीन भरतीची घोषणा करता येणार नाही, तर दुसरीकडे मनुष्यबळाच्या तुटवड्याचे कारण देत सरळसेवा भरती अडकण्याची भीती आहे. पुढे ढकललेल्या परीक्षा आणि प्रलंबित असलेल्या जाहिरातींमुळे विद्यार्थी या ठिकाणी संभ्रमात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती. ZP संदर्भात असेल किंवा मग आरोग्य विभागासंदर्भात आजची महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.